आपल्याला खिचडी बनवासाठी लागणारं सामान आहे 1 कप तांदूळ, अर्धा वाटी डाळ, थोडंसं जिरं, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि मीठ आणि हळद आणि पालक. आज आपण पालक खिचडी बनवणार आहोत. कुकर मांडलेला आहे मी. कुकरमध्ये आता 2 चमचे तेल, थोडंसंच तेल टाकायचं. लहान मुलांना जास्त तेलकट चांगलं नाही आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यावर लसणाच्या पाकळ्या टाकल्या, याच्यामध्ये टाकलं थोडंसं जिरं. आता हे थोडं लसणाची पाकळी थोडी लालसर होईपर्यंत होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये जिरं भाजलं, पाणी टाकायचं. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ धुवून टाकायचं. आता डाळ आणि तांदूळ मी धुतलेला आहे आणि याच्यामध्ये टाकून दिलं. आता यामध्ये थोडीशी पालक, छान बारीक बारीक चिरलेली पालक, आता हे पण मी धुवून घेणार आहे. एक पाण्याने धुतली, आता हे दुसरं पाणी आहे, यामध्ये टाकले. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ, लहान मुलांना जास्त मीठ चारणं चांगलं नसते, आणि थोडीशी हळद.
आणि एक छोटासा टमाटर टाकला. पाणी आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आपण तेवढं टाकू शकतो. मी माझ्या हिशोबाने मी रोज बनवते तसं 1.5 ग्लास पाणी टाकते मी. आता कुकरचं झाकण लावून टाकलं. आपली खिचडी तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे, छान झाली आहे खिचडी. आता हा मी मिक्सरचा पॉट घेतला आणि याच्यामध्ये आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये आता खिचडी टाकणार. हे बघा छान शिजलेली आहे खिचडी. पूर्ण खिचडी टाकत आहे मी पॉटमध्ये. आता मिक्सरचा पॉट मी मिक्सर सुरू करणार आहे. खिचडी गरम गरमच बारीक करायची असते, नाहीतर बारीक होत नाही. भात थंड झाल्यावर बारीक नाही होत, म्हणून ही गरम गरमच बारीक करावं लागते. भात थंड झाल्यावर कसा घट्ट येते, त्याच्यामुळे अगर गरम नाही बारीक केली तर ते मग बारीक नाही होत. बाजूबाजूनी लागलेलं काढत आहे मी. हे बघा किती छान बारीक झाली आहे. छान खिचडी झालेली आहे. आता मी हे माझ्या मुलीसाठी वाटीत काढणार, जे ती आता खायची आहे तिला. मी आता चारणार आहे तिला ही खिचडी थोड्या वेळाने. छान पेस्ट तयार झाला आहे बघा. आणि ही बाकीची खिचडी मग थोड्या वेळसाठी, अजून 2 टाइम तिला खिचडी चारते मी.
ही खिचडी अजून 2 टाइम होते आणि ही आता मी थोड्या वेळाने चारणार आहे. आता ही खिचडी मी थंडी करण्यासाठी टाकून देणार. मग थंडी झाल्यानंतर मी खिचडी चारणार माझ्या मुलीला.